राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहुरी फॅक्टरी कामगार वसाहत येथे फिर्यादी निलेश अनिल लांडगे, राहणार आदिनाथ वसाहत, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी याचे दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बंद घरातून घरसामान, सॅमसंग कंपनीचे फ्रीज, एल जी कंपनीची washing machine, L E D T V, mixer grinder, दोन स्टीलचे टीप, स्टीलचे डबे, शिलाई मशीन, स्टील ताटाचा सेट, ग्लास सेट, दोन कढई, ज्युसर सेट, प्लास्टिकच्या खुर्च्या, टिफिन सेट, जर्मनचे पातेले, स्टीलचे पातेले, गॅस शेगडी, कुकर, टिपॉय, पितळी समया व इतर घर सामान कुणीतरी अज्ञात इसमाने घरचा कडीकोंडा तोडून घरफोडी चोरी करून चोरून नेल्याबाबत दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी फिर्याद नोंदवली होती. सदर गुन्ह्यात आरोपी भरत गणपत गोंधळे, प्रमोद फ्रान्सिस विधाते, रोहित बाबासाहेब खंडागळे, शोएब रफिक तांबोळी, सर्व राहणार राहुरी फॅक्टरी यांना दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तपासी अंमलदार पोलीस नाईक बागुल यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या साहाय्याने अटक करून दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पोलीस कस्टडी दरम्यान अटक आरोपीकडून चोरीस गेलेले सर्व सामान जप्त केले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसमराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात राहुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार, पोलीस हवालदार बाबासाहेब शेळके, पोलीस नाईक प्रवीण बागुल, पोलीस शिपाई अमोल भांड यांच्या पथकाने केली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.